नमस्कार मित्रांनो, हे बघा आता मी जरा चुलत्याच्या वाड्याला निघालोय. आमचा वाडा इकडं आता सध्या कर्नाळ्या परिसरामध्ये आलाय. तर म्हणलं आमच्या आप्पाच्या बिराडावर जावं, त्यांची भेट घ्यायला. तर सकाळच्या बरे लवकर जरा आंघोळ पांघोळ केली, चहा पाणी घेतला आणि आता निघालो या. तर त्यांचा वाडा माणिकगड किल्ल्याच्या परिसरामध्ये आहे. तर आता आमचा वाडा इकडं चारणीला आलाय. आता आमचा वाडा बरसक दिवस तिकडं पनवेल परिसरामध्ये होता आणि आता आम्ही इकडं आलो, कारण तिकडं आता दानं झाली कटणं, त्यामुळं मग तिकडं लय अडचण झाली. आणि इकडं जरा थोडंफार असं मोकळं रान असतं चरायला. आणि आता इकडं काय निघतील तेवढे दिवस काढायचं. तर आता निघालो त्यांच्या वाड्यात. तर आता मला पाताळा नदी पास करून पलीकडे जायचे. आता इथून एक रिक्षा धरायचा एखादा आणि मग रिक्षातनं बांधाऱ्या उतरायचे तिथं. आता बा नाही आणि किसन मेंढरा आहेत आणि येतील आता मेंढरा घेऊन. मी तसंच मेंढरा का आडवाईल पुढून. तर आता भेटलाय आम्हाला रिक्षा आणि निघालोय मी परवासा ते आता पुढं जाऊन उतरायचे रिक्षात, परत चालत जायचे नदीतनं पलीकड बांधाऱ्यावर.
तर मग आता सोडल्या तर आम्ही मेंढ्या आणि निघालोय दाजीन मी मेंढराकडं. आता ते कवाशी येतात तर त्यांचं काय नक्की नाही. तर कसं आहे, मोरं बघायला जायचं म्हणल्यावर ना नीटनीटकं कुठं जागा, कुठं चरायला, कोणाकोण मेंढ्या दान झालंय, कोणाकोण फिरवायच्या, कोणाकोण वाट, हे सगळं मोरं गेलं की बघायला लागतं. किंवा बिराड जर मोरं वाडा जायचं म्हणलं तर त्या वाडा बिराड पाडायला जागा. तर मग त्याच्यामुळं त्यांना आता उशीरच होणार आहे यायला. तर चाललोय आता दाजीन आम्ही दोघं मेंढरं घेऊन. कोणाकडे जायचं थांबाय आज
जायचं असं मोर मोर
माहिती आहे का जागा?
नसलं तरी आपण हलका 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 पुढं पुढं जायचं. काय कुठं तरी सराय गावलच ना, गेलात ना कुठं नाही कुठं सराय गावणारच.
खरं तर असं चारणीला वाडा फिरायला निघल्याच्या नंतर माहिती काहीच नसतं आम्हाला. पण काय करायचं, आज मेंढरं उभी करायची एक जणाने किंवा दो तिघ जण असल्याच्या नंतर लय भारी जमतं.
आता दोघं
दोघांनी उभ्या ठोकून करायच्या आणि एक जणाने मोरं जाऊन बघायचं. आता ते कवाशी येतात काय माहिती आहे, कारण ते म्हणजे उद्याच्याला जागा बघायला गेल्या ते रान चारणीला किंवा उद्या पुढं जायचं म्हणलं तर वाडा ते बघायला गेल्यात.
कुठं बसायचं जागा बघा गेला,
पण आजचं नियोजन म्हणजे दुसरीकडं आम्ही थांबायला चाललोय आणि ते दुसरीकडे बघायला गेल्यात आहे. आता ते कवाशी येते आणि त्या टायमाला मग होईन मदत त्यांची आम्हाला मोरं मागं बघायची. पण आता ते येस्तवर आमचं दोघाचं आता कुठं समजा वाटाला सडकाला लावायचे म्हणलं तर दोघाची दहीन किंवा एखाद्या ठिकाणी जिथं वावर म्हणून त्या गावतात कशाडातच मेंढ्या नेणार आणि मग तिथं मोठाला कसाड लागलं की परत तिथनं माघारी काढायच्या, किंवा गावलं चराय तर गावून पण जातं नशिबात असलं तर.
लय हलवाना इथं.
हे असं हाडामोडं दोन माणसं असल्या होत्यात आणि तीन माणसं असल्या एक जण टापकोनी मोरं जातं बघाय, आणि दोन दोघं जण असल्यानंतर थोडासा कोपरा जरी गावला गावला तरी दोघं दोघून ठोकून मेंढरं तिथं उभे करतं आणि एक जणाला काय मेंढी ऐकत नाहीत. त्याच्यामुळं था आता तेच तर आमची जरा दैनाच होणार आहे.
हा बोल. हा चला. हा वाट आहे का पलीकडे जायला? पाणी किती? तर अगदी फुल तुटुंब भरून नदी वाहते पाताळ गंगा. मेंढरा जायचं यंदा जरा अवघडच वाटतं. या वर्षी बंधारा पण तुटलाय वाटतं. बिराडा काय नेता नाही याची, आता ह्याच्यावर गुढी नेता येतात आपल्याला. इथून मग आम्ही बऱ्याचशा गेला नेली ते गुढी. खाली आपल्याला रेल्वेचा पूल दिसतोय, konkan रेल्वे ती. आता हे पाणी इथनं काय वाट नाही, बंधारा तुटला या वर्षी. आता ह्याच्यातून आपण जाऊ शकतच नाही. त्यासाठीच पुढं बघायला आलो होतो मी. म्हणलं आपल्याला जाता येते काय, आपली मेंढरं जाते ते काय, गुढी जाते ते काय, हे पण बघायला आलो होतो. आणि चुलत्याच्या वाड्याला निघालोय तर जाता जाता म्हणलं हे पण बघावा. तर ह्या वर्षी काय जमणार नाही आपल्याला इथनं जायला. तर आता आपल्याला आपल्या रेल्वेच्या पुलावरून जावं लागणार आहे. या रेल्वेच्या पुलावरून जावं लागणार आहे, कारण पाण्याचा प्रवाह लय जोरात वाहतोय. त्यामुळं मग घसरा बिसराची भीती वाटते. तर आपल्या इथून माघारी फिरतो आणि पुलावरून जातो. आता सध्या ट्रेन चालली आहे.
मी आता मोर चालली.
आता थांबत थांबत पाणी गावन तिथं पाणी पाजायच्या,
पाणी गावलं की पाणी पाजायचं, चराय गावलं की चारा चारायचा, असंच करीत चारायचं इरबळ.
मग काय त्यांची फक्त पोटाची खळगी भरायची.
काय करा बघू आता कुठं तरी गाव नाही कानकोट. त्यांच्या पोटाची खडकी भरायची म्हणजे आपल्या पोटाची खडकी भरल्यावानी वाटते.
हा त्यांचं जर
आणि ते जाती उपाशी म्हणले आपण किती नाही
मग ते आपली समाधान नाही, त्यांचं जर पोट भरलं ना तरच खरं तर आपली समाधान. नाही तर मेंढराला जर चराय नाही गावलं आणि नुसतंच आपण पोटभर खायचं म्हणल्यावर ते म्हणजे मेंढक्याला एक जेवण जाणारच नाही, कारण ती लक्ष्मी आणि मुकजित राबे. आपण त्याच्यासाठी तर एवढं डोंगरात किंवा राना वनात जंगलात फिरत असतो आणि मग त्यांचं तर महत्वाचं पोट भरलं पाहिजे. ठरवू ठरवू तर निघाले आता मोंड मोर मोर लावूनच मीडिया.
बांधाऱ्यानं जाता येत नाही, त्यामुळं मग आता नदीच्या नायरा नायराने चाललो खाली आणि आता रेल्वेच्या पुलावनं जायचं आहे, कारण बांधारा तुटलेला आहे आणि पाणी पण अगदी जोरात वाहत आहे. कधी पाणी जास्त असतं कधी कमी असतं. आपल्याला एक दोन किलोमीटर जाता थोडा येडाच झाला, परत पुलावर जाऊन परत माघारी यायचं नदी आहे त्या साईडने. हे कोण मुंबईवरून रेल्वे येते आणि इकडं पेण, गोवा, चिपळूण, रत्नागिरी, सावंतवाडी ह्या मार्गे जाते. तर लोकांची वाहतूक चालूच आहे, येणारा जाणारांची. तीन ठिकाणी माणसाला चालायचा पत्रा टाकलेला आहे. ह्या साईडने पण आहे असा, मधून पण येईन, ह्या साईडने पण, तीन साईडने. पाणी आडवं असल्यामुळं हे कोण याची वेळ आली आपल्याला. तर इथं पुढं बोगदा पण आहे रेल्वेचा, आपटा बोगदा म्हणून. तिथून पुढे गेल्यानंतर गाडी लगेच बोगद्यावर पास होती. तर आपण पुलावरनं जात असताना जर कधी बायचान्स रेल्वे आली, ट्रेन, तर इथं उभं राहायसारखं असं लोकांना सुविधा ठेवलेली किंवा कधी सर्वे करायसाठी, पाहणी करायसाठी लाडा येतं अधिकाऱ्यांचं, आणि मग ते लाडाच त्या ठिकाणी ते थांबवतात आणि मग गाडी जाते, असं पण असतं. त्यासाठी पण हे आहे. तर चालू आता रेल्वेच्या पुलावरनं.
हा बैलांचं तर हे बैलांचं खाणं हे भाताचा पेंडा आहे चालवलाय त्यांनी गाडी भरून शेतकऱ्यांनी.
तर आता रेल्वेवर वळावून खाली उतरलो आणि निघालो चालत. आता इकडच्या रस्त्यावर जायला लागलो आणि परत एखाद्या गाडीला इथनं हात करून परत परत पुढं जायचे.
मालाची गाडी आहे. तर येता येता जरा एका ठिकाणी नाक्यावर जरा पोरांना वडापाव पण घेतलाय. बारकाल्या पोरांना आशा लागते. तुम्ही पण कोणच आलं का? त्यांच्या वाडीच आहे तुम्ही?
आणि वाढ फोनची.
होय. तर मावशीने मी आम्ही रिक्षात आलो बसून, त्यांना पण इकडे यायचं होतं. एकदम डोंगरावर त्यांची लोकवस्ती, ठाकर समाजाचे लोक, कातकरी हे जास्तीत जास्त डोंगरावरच राहतात. वर डोंगरावर शेत आहेत ना तुमची? <laughs> तर आमच्या आपाच्या पण मिठ्या आता पाण्या व्हायला इथं नेमकं आता वाड्यावर आलोय. बापू आहे काय मेंढराकडं? मग बापू कसं काय, बरं आहे का?
बरं आहे बाबा, बरं आहे. तुझं बरं आहे ना?
बरं आहे, मस्त. बाकी गाय पण पाळलेला का?
काय पण आहे बाबा.
हा राजस्थानी.
हम्म.
मग कसं काय चाराय पाणी?
काय काय करायचा
<laughs> वाडा कुठे?
वाडा वर आहे असं.
अरे मी गेलो खालती <laughs> आणि मग तिथून फोन केला, जायला जाय मध्ये वाडा इकडे. आणि त्या पाण्या बांधारा पण यंदा वाट नाही.
तू, अं, पोर पंधरा म्हणणं गाडी कुठं लावली?
गाडी कुठे? गाडीत गिरवले ठेवून आलोय, चालत आलो.
वाडा कुठे?
वाडा आहे वड्यान कर्नाळ्या परिसरात. काय करायचं मग? हा
आता म्हणलं आपलं जपून राहावं लागेल, तुझं पण ऐकावं लागतं ना.
<laughs> आता म्हणजे बापूची मंडळी रुसली होती आणि एवढ्या दिवस तुम्ही विचारायचा बापूची मंडळी कुठे, ते रुसून ते आपल्या वडिलांच्या तिकडे होती. असं चालतं जाता कसं आहे कुटुंबामध्ये किंवा सगळे माणसं सारखे नसतात. तर आता बरं आहे ना मग?
आता बरं आहे बुवा.
मग रुसून गेली होती वडिलांच्या तिकडं आणि आता बापूने आणली या.
हा, मी नाही आणली, पोराने आणली.
बापूला दोन मुलं पण इथं. हा तुझं पोर होय.
पोर गेलं तर स्वतः नाही. हा, म्हणलं आहे चल मी सांभाळ तुला, कोण काय बोलणार मी बघतो मग.
<laughs> होय असं आहे.
हा.
त्यामुळं तुम्ही विचारायचा कधी मधी किंवा बापूची मंडळी कुठं असते तर ती जरा रुसली होती. हे असं चालतं थोडंच प्रपंचामध्ये. तर बापू म्हणजे चुलत भाऊ आहे आमचा आणि आहे त्यांचा इकडं वाडा. आलो मी त्यांच्या वाड्याला भेटायला. मस्त बाकी आता मेंढर चरती रे त्यांची पण. तर चाललोय बिराडावर, बापू संग जरा बोललो कडीवर. असं कुठं तरी एखाद्या शेतात आपलं वास्तव्य करायचं. आता या पोरीला असतीला पण वाटतं. बरं आहे का आप्पा?
बरं आहे बाबा.
होय, याचा कसं काय? हा बरं.
हाय की व्हिडिओ काढताय वाटतंय,
हिडिओ आता काय बघा पोरी कशी आहेत आमच्या पहिले का <laughs> बापूची मंडळी कशी आहे बघा किती असते या.
व्हिडिओ काढताय आमचा.
हा हिडिओ मध्ये बरं आहे बरं आहे.
बरं आहे का पाहुणा बाबा? कुठं वाडा आहे तुमचा?
वाडा आमचा आहे ना तिच्या पडेल. हा
अं?
काढावं म्हणलं तुमचा बापूची मंडळीचा म्हणलं, अजून लोकांनी काय बघितली नव्हती.
आता काय
माहेरात होता ना तुम्ही एवढ्या दिवस, <laughs> माहेर खायला गेला होता.
हा मग खायला नको काय आम्हाला?
खायला पाहिजे ना, खायला पाहिजे ना, बरोबर. कसं काय मारते मग? तर इकडं जायच्या पण मस्त बाकी चालली ताई. कायच्या भाकरी इथं तांदळाची येतं होय.
तांदळाच्या
बघा पुरी कशी हसते रे आमच्या वैल का इथं, म्हणजे एखादा नाही एखादे. आ
हाय हाय पोर बघ हाय.
अरे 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 हे बारकं कसं काय हसते जरा.
बारकं बी हसतंय बघा तो हिडू.
वडापाव आणलाय मस्त बाकी. बारकं काय म्हणते, आनंदा काय म्हणती? अरे बाबा बाबा बाबा, हे आमचं म्हणजे मोठं चुलतं इथं सगळ्यात, आणि यांचा वाडा आहे इकडं.
बोल बाय बोल.
तुम्ही पण जेसीबी घेतलाय वाटतं सागर आ सावली नसल्यानंतर हे अशी सावली करावं लागते जरा मांडवाची.
हा
तर जयाचे पण मस्त बाकी चालली आहे भाकरी तांदळाच्या. हा <laughs>
मग खायचं काय सोडायचं
खाईल तर काय सोडील का?
हा
काय? जा.
तुला एक वाज
हम्म, जा. हा हा.
वाटते आम्हाला बोलायची.
काय याची लाज वाटती हे म्हणजे आपला समाज म्हणजे दर्यात राहणारा, खोऱ्यात राहणारा, डोंगरात राहणारा, माल राहणार, माल राहणार हा
मोबाईल बरोबर बघते हाय ते.
आहेच ते ना. आता ह्या म्हणजे बारक्या बाजू येतात, एक बापूची मंडळी, एक पांडाची, ही पांडाची आणि ती बापूची.
पाणी
बापूची लय लाजरी बुजरी, ती पहिल्यांदाच ये आता मला वाटतंय व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल आपल्याला. <laughs> लाजते ती. हा कसा काय वडापाव लागतोय?
मस्त लागतोय मग.
म्हणलं वाडा जवळ आला, आपाची भेट घ्यायला या बाबा.
ये घ्या, बरं झालं.
आ
आता मग काय वाय- काय झालं, बरं झालं की.
मारुती शाळेत जायचं का नाही रे तुला?
जायची की.
कवा जातो? आ मारुतीला करा आपण ठेवला या?
लावायचं आहे की.
हा कवा लावायचा? <laughs> दिवसा मागं दिवस चाललं, आजचा दिवस होऊन देईल का?
बस. मग ते मास्तर घेतोय का नाही कोण मास्तर?
हा तर महाराष्ट्रातल्या आपल्या अशा मुलांची पण काय म्हणजे बरीचशी नुकसान होते शाळेची, कारण आपल्या तारमळीमुळं आपण त्यांना मेंढरा करत होतो आणि मग त्यांचा दिवस निघून जातात.
मास्तर घेतोय पाणी खाली.
तर आपल्यासाठी मुलांसाठी शाळेची सुविधा पण पाहिजे, हॉस्टेल पाहिजे त्यांना राहण्यासाठी, आश्रम शाळा.
ही पाणी कुठली
बापूची दोन मुलं आहेत, ह्यो मोठा गडी आहे, मारुतीनं दुसरी पोर आहे घरी. ती शाळेत जाते ना?
हा
ती शाळेत जाते तुझी बहीण?
दुसरी
जाते वाटत सायकल
तिचं नाव काय ठेवली?
मनीषा.
त्या आली वाटत पोटाला ताना बाया.
मनीषा
पोटाला पण आली का? <laughs>
आज
हे असं पोटाला पण येते रे माणसं, पूर्वजण आपलं ते नावं ठेवायला लागते.
गाडी
आता गाडी नाही चालत आलोय, गाडी तिकडे ठेवून आलो. तर जायच्या आज मस्त बाकी तांदळाच्या भाकरी आणि काय कोरड्याचं असेल ते घ्यायचा मस्त बाकी आस्वाद आणि जायचे परत माघारी आपल्या वाड्याला. कालवण काय केले?
कारवान केलंय बोंबलाचं.
होय, <laughs> कोकणामध्ये इकडं बोंबील, सुकट, सोड, मास, मच्छी, चिंबोऱ्या, खेकडं, हे खरा मासा <laughs> खायला भेटतो ना. अरे गडी पडला बघ.
पडला.
तांदळाच्या भाकरी बरं मस्त बाकी लागतं जरा काय मच्छी असली की बॉम्बला तर कोरड्याच आणि तांदळाची भाकरी. तर बसलो आता आपण मी जेवायला. तर तिकडं चालले त्याच्या गरमागरम भाकरी मस्त पाहिजे तांदळाच्या भाकरी.
हम्म.
हा
सुक्क बोलत पाहिजे.
हा
सुक्क.
आपल्या जोरात जाईन आज बॉम्बला कोरड्याच बनवले आणि तांदळाच्या भाकरी.
हम्म हम्म.
तर ते काय अजून आलं नाही. तर आता त्यांनी फोन केला होता, म्हणत होतो कुठं मेंढर आहेत, तर सांगितलंय खून मग आता येत्यात.
काय म्हणते? हम्म, बघू आता काय होतंय.
हो
हो, तोवर आपली फुकूनच थोडी.
तर मेंढर जोगावत्यात ते मेंढराला बरं चराय गावलं तरी बी मेंढराची जात कशी आहे, किती खाल्लं तरी त्यांचं तो पोट भरत नाही. कारण खाऊन फुगल्या तरी एकदा थोडंसं त्यांनी रवत फिरवला की लगेच जिरतं त्यांचं, आणि मग सतत त्या चरत्याच राहत्यात संध्याकाळपर्यंत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत चारल्या ना तरी त्या हाव चरत्याच राहणार. बर बर की आता बाबा लय चारल्या तर मग उभं राहावं म्हणून असं नसतं. उभ्या राहिल्या की राहिल्या गडीतून गड्याने परत हाय तशा पळाय सुरुवात त्या. ते पण आल्या तर आता मिन मीडिया ग. मग कसं काय मोर चारा पाणी?
आहे बरं आहे, त्यांचा वाडा आहे तिकडं आता.
मामाच्या वाड्यात गेलतो बाई.
हा मग वाड्यातच गेलो तुम्ही,
होय मग भेटलं का दाजी व बापू?
भेटल्या भेटल्या
होय मामा बरे आहेत ना?
सगळे बरे. दयन केले मेंढरा.
मग मी नाही तुम्ही बाहेर टाइम आला
मी गाडीत न उतराय ना तुमची मेंढरा रस्त्यावर क्रॉस करा एकच टाइम झाला.
रस्त्याने रस्त्यावर वाड्यातून पड्यात घेत होतो आणि चालायचं होतं बाई दोन मिनिटं रस्त्याने. मी मिंड्यात आग्या मोरं निघल्या चालल्या तर मी माघारी बघाय म्हणजे एका अर्ध राहतं ना गाणे कोणी असं कागदा.
कुऱ्हाड आणली का मग?
हा कुराड हाय दाजी का?
कुऱ्हाड तेवढं या
पाणी आणाय.
मागच्या मागे जाणार पाण्या.
हा म्हणला आता मेंढ्या आड्याला पडल्या की मोर आला की मग तुम्ही निस शिरलं गावतात.
दरवर्षी बांधाऱ्यावर जातो, ते बांधारात पावसाने पडला यंदा.
आणि मग बा
मग काय आता, मग परत रेल्वेच्या पुलावनं गेलो त्यांच्या वाड्याला.
आणि मग पा तिथनं
माझे पण बरेचसे पायपीट झाल्या
बांधाऱ्यावर जायला वाट नाही बाई.
या वर्षी नाही.
मग यंदा आपल्याला वाडा जायचं म्हणल्यावर
नदी नदीतून जायला
नाही. मग मेंढर
मेंढर जाते रे नाही, काय नाही सांगता येत. बिराडा तर नाही जाऊ शकत,
किती राहिलाय
पाणी इतकं होती
त्याच्यावर मग.
बांधाऱ्याच्या वरून.
आणि ज्या ज्या दिवशी नदीला पाणी कमी असतं तिशी
बघायला लागलं किती का वरनं पाणी कमी राहील चालतंय. मी तर इकडं बरं फिरवलं, तुम्ही इकडं बरं कराय.
आता म्हणलं तुम्ही येस्तोवर आमची बी दायना होते, पण झाली थोडीशी, पण तुम्ही नेमकं नशीब आला नाही तर मग परत लय दायना झाली असती.
हम्म
ही पोरगी कसं काय पांडवाची ना चालते बा?
मस्त बाकी. हा नाही चालत, हा उभी राहते जरा, आजारी जाते ना ती.
वर्ष झाले भेट नाही आमची तर. होय हा झाले झाले ते मागायला.
चौथा गाडीत मेंढरू राहील त्यालाच म्हणलं खरा.
गावलं बाई पाणी कुठं गावलं बा?
पाणी गावलं की?
चांगलं होतं चालू, गार गार असेल.
गा पाणी
पड्याला जाते ना रोडला, रोडला जाते ना ते कुठे आहेत? वय पड्याला आड्याला दाबा. तुम्हाला आता मी माहिती करून दिलं ना पाणी. हा
हा लय भारी मा- माहिती करून दिलं मा- बरं झालं.
मला माहिती होतं पाणी, दाजीला काही पाणी माहिती नव्हतं. मी म्हणलं आपण जाऊ त्या पाण्यावर मिड्या घेऊन. मला म्हणत वहिनी परत पाणी कुठं गावायचं, मग मी बरोबर पाण्यावर मिड्या आणल्या. बोलवा पाय बुडणारच नाही वाटतं आता. अलगद उडी मारायला लागली वाटतं मिडी. वा मोर तुम्ही मोर वा तिथनं मोर हा ना ते पाणी प्यात्या. तुम्ही पण जा पुलावना पुलावना जा, लय जोरात पूल केला व. जास्त पाय बुडाव नाही म्हणून तिथं जरा त्यांनी दगडी टाकली होती. तर एक एक कोकरं एक अर्ध त्याच्यात पाय बुडत्यात या किंवा पडतंय बी घसरून. तर गेल्या निघून अगदी मस्त मिडिया. तर निघाल्या आता वाड्यात. फार दिवस मावाळा दिवस मावाळा बाई.
मावाला आता लागलाय कुडूसा पडायला वा.
होय आव आले आले. तर दिवस मावाळा की कोकऱ्यासाठी मेंढ्या नुसत्या आरोड करत्यात तान्या, त्याच्यामुळं <laughs> त्यांचा चाललाय आरोड, कारण त्यांना बी त्यांच्या लेकराचं ध्यान होतं. आणि मग त्या वराडत्यात. तर अगदी मोरं पळत्यात आता त्या कोकऱ्यासाठी. मावाळा दिवस पार गा गडात पडली. मग
मग बरं आहे काय
गडात पडली ना.
घरात पडली आता काय करायचं?
आता जायचं वाड्याला, वाड्याला जायचं, मेढा भाकर घालची, चहा पाणी प्यायचा.
आता चालल्या वाड्याला ना, रस्ता बी आहेत ना जवळ चालला त्या रस्त्याने मेंढ्या आणल्या. रस्त्याने कसं काय झालं आता?
रस्त्याने लय हजार रस्ते
<laughs> लय दाय ना प्रत्येक टायमाला रस्त्याने होती या.
रस्त्याला बकरी लावली की तीन माणसं असून पण बकरी आवराना.
माग पुढं माग पुढं ना
मागा पुढं ना गाड्या गाड्या वाहिल्याच ना, न बकरी काय करते तेव्हा बरं, गाड्या किती त्या गाडी लय, गाडीला गाडी लागते.
गाड्या लय. हा गाडीला गाडी गाडीला गाडी नसती रस्त्याने तुंबान मोरून आणि मागून होत आणि मध्ये मेंढ्या. तर मग आजच्याला आपला हिडीव इथंच थांबू. धन्यवाद.